हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील आईस्क्रीम फॅक्टरीत कॉम्प्रेसर लंपास करत असताना भंगार गोळा करणाऱ्या दोन महिलांना चोप दिला. हा प्रकार गुरुवारी दुपारी तीनच्या सुमारास घडलाय. कुंभोज गावात भंगार गोळा करणारी टोळी म्हणून फिरणाऱ्या दोन महिला मोठ्या डल्ल्याच्या नादात असताना जागृत महिलांनी रंगेहात पकडल्यानं महिलांनी चोप देऊन पुन्हा गावात न दिसण्याचा सल्ला दिला. सुदैवानं जागृत महिलांनी ही चोरीची घटना पाहून त्या दोन महिलांना महिला चोरट्यांना जागेवरच चोप दिल्यानं कुंभोज गावातील आपल्या घराच्या दारातील मोकळ्या जागेवरील भंगार प्लास्टिक गोळा करण्याच्या नावाखाली दुपारच्या वेळेत होणाऱ्या चोरीला महिलांनी मनसोक्त हात धुवून चोप दिल्यानं सदर महिलांनी पुन्हा गावात न येण्याची गयावया केल्यानं त्यांची सुटका करण्यात आली आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी दुपारच्या वेळेत आपलं घर व गल्लीत अशा भंगार गोळा करणाऱ्या महिलांच्यावर लक्ष ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.